नाही अक्का उन्हात म्हणतो, हा त्या प्रचार करायला यायला शेतात ना त्या उन्हात म्हणतं चांगला खणखडा बरं का अक्का, चांगला दोरा करा त्यासले पक्का. हम्म उन्हात ना, हम्म येऊ दे ना येऊ दे ना, दम मारा तू चांगला खणखडाच म्हणतो त्यासले मी. हा चांगला विचारच ना, चांगला दोरा करस मी. कथा आहेत त्या वैतून बाजूला दाखवते तुम्हाला कथा आहेत त्या.
नमस्कार, पाय पडू म्हणता अक्का. हा या लाडका बावले विसरी घ्या तुम्ही. हा लाडका बावले गरज शे म्हणता आज तुम्ही.
वा म्हणे माय व कथा उगना म्हणतो सूर्य, कथा उगना हा? दाखवा सोबा सूर्य कथा उगना म्हणतो. हा
अच्छा काय करे नाही ना अक्का. हा लाडका भाऊने एवढा मग याद पडी गी म्हणतो तुमले. हा मग दिवाळीने तुमले म्हटलं, दिवाळीनी भाऊबीजनी रक्षाबंधननी एवढी भेट वस्तू दिली आम्ही. मग पंधराशे रुपये महिना चालू करते, अर्ध तिकीट करते आणि भाऊली हिसरी घ्यात म्हणता तुम्ही नाही.
मग बा काय करत पंधराशे रुपया चालू करतात महिना ना तुम्ही, हं? अर्धा तिकीट कर दिलं म्हणतं, पण तेल खोबरं अमुक डमुक बडा जायच ना भाव तर गण वाढा द्यात तुम्ही. हं? सारखं सारखं करा म्हणता, आमनाच पैसा आमना काय मग फिरायच्यात तुम्ही नाही का मग.
बाई का हो दादा, तुम्हाला बोललो होतो ना मी. हा मी बोललो होतो मी, लोक आता पहिल्यासारखा नाही राहिलेत, तुम्ही ऐका म्हणाला, मग भाव अजून वाढवू नका, व्याट वाढवू नका, तुम्ही कुठे ऐकतच म्हणाला. हा आता मी काय करू, पंधराशे रुपये दिले ना आपण. हा पंधराशे रुपये दिले म्हटलं त्यांना, मग काय करायचे काय करायचे म्हटलं आता एवढे काय करायचे महागाई महागाई. हां मग तुम्हाला तेच सांगत होतो, पंधराशे रुपये देऊ नका, हे नका करा ते नका करा, तुम्ही कुठे ऐकता माझं. हां राहू द्या आता. हां आणि हे बोलत राहणार आहे, चालला तुम्ही चालला. <laughs> आता कशी आका ते वरती नाही बट वर वरती नाही म्हटलं आपलं काय ते टॅक्स बिक्स वाढा ना, ते गव्हर्नमेंट वाला केंद्र सरकारनं काम शे ते.
बारे म्हणजे वरला सरकार बी तर तुमनं शेणार बा, मग तुम्हाला लोके बटाळे शेत म्हणे वरते बी, आणि आता म्हणे तू म्हणे वरती नुना म्हणे बडं. आई तर काहीच नाही हो माय अक्का, ते महाराजांना पुतळाच सांगा ना. हा महाराजांना पुतळा कस काय पडी घ्या म्हणतो मग. हा आई तर राईस घे ना होता का ना मग महाराजांना पुतळा म्हणतं, गले गली मग कितला पुतळा बांधले त्या बरं पडणार नाही. हा महाराजांचा पुतळा एकच वरीच ना पडी घ्या, अशा कोणता मिनता वारा येतात ना मग, आणि अशा कोणता मिनता इंजिनियर गेला होता म्हणतो, काय पुढल्या गोष्टीचा विचार विचार नाही करावी का? हा एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंग बांधतात लोक समुद्रामा, एवढ्या मोठमोठ्या म्हटलं बिल्डिंग आणि स्मारक बांधले तर त्या पडतात नाही, महाराजांचा पुतळा बरं पडी घ्या, इथली काय गाय विकली म्हणतो मग तुमले पुतळा उभा उभा राहणे व्यवस्थित बांधतात थोडासा नेमन टम्मन करी. हा माय वाकाव हा यातले का मिरगी म्हणे म्हणतं तोड पाडी जणू उभा आहेत बडा बडा, काय कोणी काय बोली नाही राहणार बरं बिन. काय बोलतीन माय याच्याकडे उत्तर तरी शे का म्हणतं. हा शे का उत्तर, मग कामे करत राहतील तर बोलतीन. हं आहे कसं आहे गाजर दगाड दिलं होतं इलेक्शन पुरता, मग तेवढाच कामे शे दगडा पुरता, दुसरं काय शे म्हणतं. हा अशीच राहत बिन ते म्हणतात नाही का धोबी का कुत्ता ना घर का ना गाठ का. मग जडे जडे माणूस छोटा ना मोठा व्हायला ना त्या गोष्टींनी जाणीव ठेवायला पाहिजे म्हणतं. हम्म खरंच ना. हा इथला म्हटलं मोठमोठ्या उद्योगपतीच ना तुम्ही कर्ज माफ करा ना, आणि मग शेतकरीच ना कर्ज माफ करा ना टाइमले. हं का हो तळवणीस दादा, तळवणीस दादा तुम्ही सांगा म्हणतो. हा तुम्ही कोणता अभ्यास करा म्हणतात म्हणता असा की तुम्हाला काय तो अभ्यास कंप्लीट नाही होईना? हा सांगा ना.
अरे हो, अरे चला चला लवकर, आता याच्यावर काय उत्तर देऊ मी? हा अभ्यास झालेला नाही म्हटलं, या गोष्टीवर मी अभ्यास केलेला नाही आणि यांनी असे कसं काय प्रश्न विचारून घेतले? हं, माझा काय अभ्यास झालेला नाही आहे, मी उत्तर देणार नाही, चला लवकर इथून.
आणि मेन गोटा को कितला असा येडबनाडा आहे सरकारनी. हा मराठा आरक्षणवरती नाही देणं तो कशाला नाही दिलो बिचारा दुसरा समाजवाला ना बिचारा ना कितला हाल म्हणतो, कितला वरीच जाय ना बिचारा प्रयत्न करे आहे ना, काहीतरी योग्य मार्ग तर निकाढू. हा मार्ग काढा सोडीसन या तो खुला सांगतस. हा हा बरं बापू मीडिया ना ते माईक चालू राही घेता ना तेच ना काय समजते बिन आपले. मग बसा ना बोला ना निघे जावा ना, काय फरक पडत नाही अशीच ना.
बाप रे बाप, ओ अक्का हा तू का अभ्यास करी येले हो बिन. हा आता थोडाफार आमना ज्या कामे करेल ते आता सांग. हा का त्या बी नाही म्हणतं काहीच नाही, काहीच काम नाही कर म्हणतं. हा का नाही पैसा खान धंदा करत आम्ही, असं नका करू ना बिन, ज्या कामे करेल ते सांगतं गुणगान कर म्हणतं काही. हा
चांगला काम नाही करत ना म्हणतो मग तुम्ही अर्ध तिकीट कर देता, डिझेल पेट्रोल ना भाव वाढा देतात. हा पंधराशे रुपया देतात, इकडे तेल साखर ना भाव वाढा देतात. मग एवढा भारी भारी कामे करेल कसं काही सरसूत. आम्हा एक शाळा बरी म्हणता आमची प्राथमिक शाळा ती सुद्धा बंद कर दिली. का बा म्हणे तर पोरे येतात म्हणे, पोरे का बा येतात नाही हायत का? हा पहिले ते चौथीपर्यंत एकच शिक्षक फिरायला राहत तुम्ही, तर पोरातले खरंच गुणवत्ता शिक्षण भेटे का? हा विचार तरी करा का तुम्ही? हा
हा चालेल चालेल अक्का, लोके वाट गिरा ना येतच म्हणता आम्ही येतच. हो ध्यान ठेवा.
माय हो पडो का सोडो अशी गंमत झाली ती मायच नाही ते. हा <laughs> बोलायला जागा टिनी म्हणता तुम्ही नाही का? बरोबर शे ना माय, दुसरं काय शे काय करणार ती या मस्तपैकी. हा म्हणजे राज्यानं राजकारण राही ना का जातपात मा वाटे द्यावा ना, देशनं राजकारण राही ना का हिंदू मुस्लिम वाट द्यावा ना, दुसरं काय करे राही ना त्या सरकार. मग येडा मा काढतास नाही काय? हम्म हा ते बेरोजगारी किती वाढी जायची. हा तुमच्या पोराच्या नोकऱ्या नाही, शिक्षण बरोबर नाही का काय? हा एखादी महामारी वणी ना तर मग आपल्याकडे बेड सुद्धा सापडतात नाही म्हणतं, बेड सुद्धा राहत नाही हॉस्पिटलच मा, ऑक्सिजन राहत नाही काय नाही, काय काय नेमकं कोणकोणत्या काळजी लिहायला पाहिजे काय नाही काय या गोष्टी राहू देतच. आणि दोघांनी हिंदूचे आणि दोघांनी मुस्लिमचे, याने काय मस्जिद पट्टा की त्याने का नाही देव देव मायकट टाकन मट टाकन बकरी ना मग ढमग आहे चालू राहत नाही कायम. कोणी असा विचार करत नाही की शिक्षणच तर कुठल्या लेवलवर चालू शे. हां रोजगार कसा वाढवता येईल, रोजगार सोबत म्हणतो व्यवसाय कसा व्यव वाढवता येईल, शेतकरीले कसं वर आणता येईल. हां दहा वरेसपर्यंत सात नाही आठ हजारना भाव चालू शे, कसा ना काय मग यंदा तर सव्वा हजार ना भाव ऐकायला भेटणार का पाहिजे. मग सोयाबीन बी तेवढाच, यासना तेलाचा किमती वाढ राहणार, यासना कपडाच ना किमती वाढ राहणार, म्हणा शेतकरीना मालना किंमत काय वाढी. मग हाव नाही विचार करतास. येवरान गोंटी म्हणतं का ते तिने दोनशे अडीचशे भेटे ना ते सव्वाशे सातशे रुपयाला भेटायला लागती. मग कथा डबल ना फरक पडी गया. आणि शेतकरीना माल ना शेतकरीना माल ना नाही फरक पडायला पाहिजे का? हाव नाही विचार येस काय असले मतदान टाइमला बरं येते त्यात तोंड उठली.
माय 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 अक्का, तुमलेच बोलता येऊ म्हणतं खरंच. <laughs> चांगलं आहे माय, चांगलं आहे. थोडं जनरल नॉलेज बी पाहिजे नाही का? चांगलेशे नाही खरंच ना, लोकेशन डोळ्या उघडायला पाहिजे आते. हां, आता तरी माणूस जकीसन मतदान करा म्हणा. शेलगावात तर ते जात पात दूर गए, काम करणारा माणसाले निवाडा भले मग तो कोणता का पक्षाना होय ना, बरोबर शे का नाही अक्का? तेच म्हणणं शे म्हणतं म्हणाल, राजकारण बिजकारण गे का डामा, पण काम करणारा जो माणूस आहे ना त्यालाच ऐकायला पाहिजे. भले तो म्हटलं अपक्ष करा आहे ना, पण त्याला निवडायला पाहिजे. हां, या हजार दोन हजार याचा बळी नाही पडा ना, या काय मरे जायचो या जा त्या हजार दोन हजार रुपये आपले दीर आहे ना, हां त्या साधा पैसा काढतील का? हं, साधा विचार करस का तू? एवढी मोठी रॅली, एवढा मोठा खर्च कथा नाही जाऊ पैसा आपलाच की सामान काढतायच्या मरे जायचो, मग दुसरा कथा नाही बरं. हा माय अक्का, ते म्हणणं बरोबर शे तुमनं नाही का? मग जाऊ द्या माहिती गावात तर. हां, जास्त काय करतो ना परत विरोधपणा होई जाई. कसाले वही विरोधपणा आणि विरोधपणा. हां, संविधानिक हक्क द्यायचे म्हणता आपले, मग आपली बाजू मांडा हक्क शे आपले. आणि जर कोण काही असं गलत काम करत ना त्यांना विरुद्ध बी बोलाना अधिकार शे म्हणता आपले. आणि आपण जर तसं करावं नाहीत ना ते काय उपयोग म्हणता आपल्या जिंदगी माहीत मग. हां बरं का मंडळी, तुम्ही बी म्हटलं ध्यान दिवस नाही का, कुठल्याच प्रकारे बोलता पासली असले बळी पडू नका. कोण म्हणे ना हे कर देऊ ते कर देऊ, अजिबात विश्वास ठेवू नका म्हणतं. याच ना या आत्याना दोन तीन हजार रुपयासवर हां यातले मत अजिबात देऊ नका म्हणतं. जो काम करणारा एकनिष्ठ असा कार्यकर्ता होई ना त्यालाच मत द्या. हं, आणि भलेच मग तुम्हाला कोणी आवडत नाही ना, नोटांना बटन दाबा म्हटलं बिंदास. हां, यासनी लायकी करू द्या, यासनी डिपॉझिटसुद्धा निघालली पाहिजे अशी अवस्था करा म्हणतं. हं, काय बरं का त्यांना बटन ना. आणि सगळ्यात मेन गोष्ट तर सांगा नाही त्यात पडी नाव माय तुमले मग कोणती हो माय? सगळ्यासनी मतदान जरूर करा. हां, आपला अधिकार शे म्हणतो तो, तो अधिकार गाजाळा. हां, आणि कोणीच मतदान वाया जाऊ नका द्या, सगळ्यासनी मतदान करा. हो माय, ते यादच पडी घेते मला बरं होई याद देते. बरं का मंडळी, येणाऱ्या वीस तारीखले सगळ्यासनी मतदान करायला पाहिजे म्हणतं. हां, जो आपले संविधानने अधिकार दिले शे, अधिकार शे म्हणतं, आपला हक्क शे. हां, पाच वरीस मग एकदा जाऊ अधिकार, अधिकार कोणी भेटत नाही बरं. हां, आपले भेटेल शे ना त्यांना उपयोग करा. जय खानदेश. मतदान अवश्य अवश्य करा म्हटलं. चला भेटू पुढल्या व्हिडिओ.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.